सोपान उर्फ काका चव्हाण, रश्मी रितेश घुले, अनिता तुकाराम इंगळे, संदीप पाटील बुवा मते यांच्या प्रचाराच्या शुभारंभासाठी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, आभार व्यक्त करतो.
कसं दिसतंय चित्र?
आपल्या सर्वांची उपस्थिती 100% प्रभाग क्रमांक 33 मध्ये तुतारी वाजणार हे आत्मविश्वासाने या ठिकाणी जाहीर करतो. महाराष्ट्रामध्ये पुणे महानगरपालिकेची चर्चा फार सुरू झालेली आहे. मला पत्रकार विचारत होते, पुणे राष्ट्रवादीचं काय? मी एकच उत्तर दिलं की सध्या या देशामध्ये, राज्यामध्ये आणि पुण्यामध्ये जी काही सत्तेची मस्ती आहे, हुकुमशाही, दडपशाही, 64 उमेदवार बिनविरोध निवडून येतात, ही भाजपची लोकशाही आहे. दबाव तंत्र इतकं असतं ते उमेदवारांना घरामध्ये कोंडून ठेवलं जातं. याही प्रभागामध्ये आदरणीय पवार साहेबांनी आणि सुप्रियाताईंनी फार प्रेम केलं. काकांसारखे आपण सर्वजण पवार साहेबांनी सुप्रियाताईवर नितांत अशा प्रकारचा विश्वास टाकला. काही लोक आम्हाला शेवटच्या क्षणाला सोडून गेले. मी मगाशी अध्यक्षांना म्हणालो, जर काकांना त्यावेळेला संधी दिली असती तर निष्ठेने तरी ते राहिले असते.
बच्चा बच्चा जानता है.
सच्चाचा जमाना आता ठेवायचा, पण प्रामाणिकपणाने सांगतो, लढाईच्या काळामध्ये जे बदल करून जातात ते जनतेच्या मनामध्ये उतरून जातात. आणि जो निष्ठेने लढतो, प्रामाणिकपणाने उभा राहतो, परिणामाचा विचार न करता संघर्ष करतो, त्याला जनता निर्णय देऊन विजयी करतय. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. विनंती एवढी करण्यासाठी आलेलो आहे. सुप्रियाताईंनी ज्यावेळेला काका आघाडी होत होती, इंगळेताई तर माझ्या नातेवाईक आहेत, पण आमचे चारही उमेदवारांना तिथे जागा मिळावी आणि ती तुतारीवरच मिळावी असा आग्रह सुप्रियाताईंनी धरला आणि अजितदादांनी तो सुद्धा मान्य केला. काय प्रचार होतो? सत्तेमध्ये असताना सुद्धा सत्तेमधल्या माणसांना सुद्धा धमकी दिली जाते. वाईट एवढ्याच गोष्टीचं वाटतं की आज पुणे महानगरपालिकेच्या या ऐतिहासिक होणाऱ्या निवडणुकीला आपण दाखवून देऊ की या 4 नगरसेवक जे आहेत ते निवडून तर ऐतिहासिक मताने आणायचे आहेत. महापौर कोणाचा होणार हे 4 नगरसेवक इथले ठरवतील, तो राष्ट्रवादीचाच होणार अशा प्रकारचा विचार आपल्याला करायचा आहे. आणि तशा पद्धतीचा तिथे आम्हाला 100% विजय होईल अशा प्रकारचा विश्वास आहे. तो विश्वास प्रभाग क्रमांक 33 मध्ये आहे. हात जोडून विनंती करतो, ज्या नेत्यांनी पूर्ण आयुष्य पुण्याच्या आणि महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी घालवलं, स्वाभिमानाच्या राजकारणामध्ये घालवलं, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे मावळे काय करतात? छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा इथं आहे. आम्हाला ही प्रेरणा आहे. छत्रपतींचे आम्ही मावळे आहोत आणि हे मावळे दाखवून देऊ की महाराष्ट्रामध्ये कपटनीतीने आणि कूटनीतीने राज्य करता येत नाही, सत्ता घेता येत नाही. महाराष्ट्र स्वाभिमानाने उभा राहतो. ती जनता कोणत्या जाती धर्माची असो, गरीब असो, ती ज्यावेळेला पेटून उठते तेव्हा क्रांती होते आणि ही क्रांती पुण्यामध्ये 100% होईल हा विश्वास व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना एवढीच विनंती करेल, 15 तारखेपर्यंत अहोरात्र कष्ट करूया आणि पुण्याच्या प्रभागामध्ये सर्वात जास्त मताने कुठले उमेदवार निवडून आले असेल तर 33 प्रभागांमधले तुतारीवाले उमेदवार निवडून आले, हा इतिहास करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. 15.